श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत धनुराशीच्या जातकांना संपूर्ण ऑक्टोबर महिना कसा राहणार आहे. स्थानापासून आपण माहितीला सुरुवात करतो. लग्नस्थानाचे अधिपती गुरुदेव होतात, ज्यांचं गोचर अष्टम भावातनं होणार आहे अठरा ऑक्टोबर नंतर. त्यामुळे अठरा ऑक्टोबर पर्यंत तुम्हाला वैयक्तिकरित्या आत्मविश्वास संपादन होणं, महत्वाकांक्षा जागृत राहणं, प्रत्येक गोष्टीतनं यश संपादन करून घेणारी स्थिती उत्पन्न होणं असे उत्तम ग्रहमान आहे. अठरा ऑक्टोबर नंतर काय बदल होईल तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये जी जुनी रखडलेली कामं होती ती मार्गी लावून देण्यासाठी गुरुदेवांची कृपा प्राप्त झालेली दिसून येईल. गुरुदेव अष्टमात आले की त्रिकभावातनं शुभ फळे देण्यास सुरुवात करतात, कारण अष्टम स्थानातील गुरुदेव कर्क राशीतनं गोचर करतायत, स्वतःच्या उच्च राशीतनं गोचर करतायत. कुठलाही ग्रह आपल्या स्वतःच्या उच्च राशीतनं जरी सहा आठ बारा मधनं गोचर करत असेल तरी सुद्धा सहा आठ बारा स्थानातली शुभ फळे सुद्धा तुम्हाला देऊन जातो. म्हणजे एखादं काम जुनं अर्धवट राहिलेलं आहे ते काम संपन्न होणं. व्यक्तिमत्वामध्ये आत्मविश्वास संपूर्ण महिनाभर तुम्हाला दिसून येणार आहे, त्यामुळे तुम्ही उत्तमरित्या काम करू शकता. तुम्ही मेडिकल क्षेत्रामध्ये काम करता तर तुमच्यासाठी अतिशय शुभ ग्रहमान आहे. शिक्षक वृंदांना, त्याबरोबरच अभिनय कला क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वर्गाला अतिशय शुभ संकेताचा हा महिना आहे. लेखक वृंदांना सुद्धा आत्मविश्वासाने अतिशय शुभ प्रमाणात तुम्हाला कामाची फळे प्राप्त करून देणारा, लाभ प्राप्त करून देणारा, लेखन कौशल्य वाढवणारा हा असा सुंदर महिना हा म्हणता येईल. राशीपत्रिकेतील धनस्थानावरनं कुटुंबाचं सुख पाहिलं जातं. या संपूर्ण महिनाभरामध्ये कुटुंबाच्या जबाबदाऱ्या किंवा कुटुंबातील सदस्यांना समजून घेण्यासाठी तुम्हाला वेळ द्यावा लागणार आहे. थोडीशी तुमच्याकडनं वेळ दिला जात नाही ही तक्रार कुटुंबाकडनं येऊ शकते. त्याचबरोबर पराक्रम, परिश्रम, कीर्ती प्रसिद्धीच्या दृष्टीने सुद्धा हा महिना उत्तम आहे. वास्तू आणि वाहनाच्या सुखाच्या दृष्टीने विचार केला तर नवीन खरेदीचे योग अतिशय शुभ आहेत. या महिन्यात तुम्ही मनावर घ्यायचं आहे एखादी वास्तू किंवा वाहन खरेदी करण्यासाठी, निश्चित तुम्हाला त्यामध्ये लाभप्राप्ती आणि यश संपादन करून देणारी अशी उत्तम वाहन आणि वास्तू प्राप्त होऊ शकते. राशीपत्रिकेतील पंचमावरून आपण शिक्षण योग पाहिला जातो, प्रणयाचे संकेत पाहिले जातात. त्याचबरोबर या पंचम स्थानावरनं आपण संतान सुख पाहिलं जातं. संततीचं सुख या महिन्यात भरभरून मिळेल. त्यांच्यासोबत तुम्ही जुळून घ्याल, काही त्यांच्या जीवनामधील अडचणी आहेत त्यांना समजून घेणार आणि त्या माध्यमातून त्यांना मार्गदर्शन करण्याचे सुद्धा शुभ संकेत या महिन्यात आहेत. प्रणयाचे संकेत उत्तम आहेत आणि त्याचबरोबर शिक्षण घेणाऱ्या वर्गाला जो मेडिकल क्षेत्रामध्ये शिक्षण घेतोय त्यांच्यासाठी तर अतिशय शुभ ग्रहमान आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करताय, लहान साडेसाती आहे, अजिबात घाबरून जाऊ नका. या संपूर्ण महिनाभर तुम्हाला मारुती स्तोत्राचं पठण करायचं आहे, ज्या माध्यमातून तुमचं शिक्षण उत्तमरित्या चालू राहील. तुमचा जो अभ्यास आहे तो सतत केलेला अभ्यास स्मरणात राहील आणि त्या माध्यमातून तुम्ही यशाकडे एक वाटचाल करू शकाल.
त्याचबरोबर तुम्हाला आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये आरोग्यासाठी स्थिती संमिश्र आहे. त्वचेचे विकार उद्भवू शकतात. स्थानावरनं जोडीदाराचं सुख पाहिलं जातं. ज्यावेळेस सप्तम स्थानाचे अधिपती बुधदेव आहेत आणि ते त्रिकोणात्मक गोचर करतायत अकराव्या घरातनं, नक्कीच तुम्हाला तुमच्या पत्नीचं किंवा पतीचं सुख प्राप्त करून देतील. अतिशय शुभ ग्रहमान तुमच्यासाठी आहे. भाग्यकारक आणि शुभकारक असा स्थितीचा काळ हा संपूर्ण महिना दर्शवतोय. भाग्यस्थानामध्ये असणारी सिंह राशी आणि रविदेवांचं गोचर नीच राशीतनं त्रिकोणातनं होतंय, अकराव्या घरातनं होतंय. भावभावेश नियमाप्रमाणे नवमेश ग्रह त्याच्या स्वतःपेक्षा तिसऱ्या घरातनं गोचर करतोय. तो तुम्हाला नक्कीच प्रेरित करेल, प्रेरणा प्राप्त करून देईल की आपल्या जीवनामध्ये ही गोष्ट अशुभ घडलेली आहे तर मी ती विसरून जाऊन पुन्हाच काहीतरी चांगलं करावं अशी इच्छाशक्ती निर्माण करून देईल आणि तुमच्यामध्ये तो प्रकर्षाने बदल झालेला दिसून येईल. राशीपत्रिकेतील दशमावरून आपण व्यवसायाचे योग पाहतो. व्यवसायाच्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी येणारी या ठिकाणी येणारी कन्या रास आणि या ठिकाणी शुक्रदेवांचं गोचर होत आहे. त्यामुळे व्यावसायिक वर्गाला तर अतिशय शुभ ग्रहमान आहे. कागद, कापड, प्लास्टिक, संगणक क्षेत्र, केमिकल क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय, मेडिकल क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय, तुम्ही डॉक्टर म्हणून कार्य करताय, तुमच्यासाठी अतिशय शुभ ग्रहमान आहे. काउन्सिलर आहात तुम्ही, तुमच्यासाठी उत्तम ग्रहमान आहे. त्याचबरोबर तुम्ही कुठल्याही मेडिकल फील्डमध्ये सेवाभावी वृत्तीने एखादं कार्य हाती घेतलेलं आहे, त्या कार्यामध्ये सुद्धा यश संपादन होऊ शकतं. तुम्ही ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, वेदशास्त्र यामध्ये काम करता तर तुमच्यासाठी सुद्धा अतिशय उत्तम स्थिती आता सध्या स्थितीमध्ये सुरू आहे. याचं सगळ्यात महत्त्वपूर्ण कारण म्हणजे तुमच्या पत्रिकेतील तृतीय भावातनं राहुदेवांचं गोचर सुरू आहे. तुम्ही सूक्ष्म अभ्यास, सूक्ष्म आकलन तुमच्यामध्ये दिसून येणार आहे. तुम्ही ते करणार आहात आणि त्या माध्यमातून यशस्वी होणार आहात. तुम्ही जे सेवा कार्य करता ज्योतिषशास्त्र या क्षेत्रामधून किंवा वास्तुशास्त्र या क्षेत्रामधून, तर नक्कीच त्यामध्ये सुद्धा तुम्हाला आता समोरच्या व्यक्तीला जास्तीत जास्त देता येणार आहे आणि त्या माध्यमातून प्रसिद्धी, मान सन्मान प्राप्त करून घेता येणार आहे. याबरोबर खर्चाच्या दृष्टीने हा महिना अतिशय खर्चिक आहे. आता ज्यांना विवाह करायचा अशा विवाह इच्छुक वधूवरांना अठरा ऑक्टोबर पर्यंत सातवा गुरु आहे, तदनंतर आठवा गुरु सुरू होतो. त्यामुळे संपूर्ण महिना तुम्हाला दत्त महाराजांच्या उपासनेत राहायचं आहे. तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार तुमचा विवाह योग कसा आहे, कुठल्या दिशेचं किती अंतराचं स्थळ मिळेल, मुलगा किंवा मुलगी, वधू किंवा वर कसा दिसावायच असेल आपल्या जीवनामध्ये, तो कशा पद्धतीने कधी तो आपल्या जीवनामध्ये येणार आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती समजून घ्यायची असेल तर नक्कीच तुमची जन्मलग्न कुंडली तपासून घ्या. त्याचबरोबर संपूर्ण महिनाभर तुम्ही दत्त महाराजांच्या सेवा केल्यामुळे तुमचे लग्न स्वामी सुद्धा स्ट्रॉंग आणि तुम्हाला चांगली फळं देऊ शकणार आहेत. आता आपण समजून घेऊयात उपासना.
ही झाली दत्त महाराजांची उपासना वैयक्तिक तुमचं स्वतःचं व्यक्तिमत्व उंचावण्यासाठी. दुसरी गोष्ट, तुम्हाला विवाहाचं सुख प्राप्त करून देण्यासाठी. त्याचबरोबर तुम्ही संपूर्ण महिनाभर शनिदेवांचं मारुती स्तोत्राचं पठण केलं किंवा शनी स्तोत्राचं पठण केलं तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये अडचणी ज्या छोट्या छोट्या प्रमाणात येत आहेत, वारंवार येत आहेत, त्या कमी होतील. म्हणून मारुती स्तोत्राचं पठण करत चला. आज आपण समजून घेतलं धनुराशीच्या जातकांना संपूर्ण ऑक्टोबर महिना कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.